श्रीपाद प्रभू, रमणी व नरसिंह राय. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. मी शंकर भट्ट व धर्मगुप्त आम्ही श्रीपादांची अनुमती घेतली. श्रीपाद म्हणाले, तुम्ही आता इथून निघा व पिठिकापूरला जा. माझे मंगलमय आशीर्वाद तुमच्यासोबत असतीलच. श्रीपादांचा निरोप घेऊन मी व धर्मगुप्त कृष्णा नदी ओलांडून पैलतीरी आलो. तेथे एका दगडावर श्रीपादांच्या पादमुद्रा दिसल्या. श्रीपाद त्या दगडावर उभे राहून सूर्यनमस्कार घालत. श्रीपादांच्या त्या दगडावरील चरणमुद्रा पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो. आम्ही पंचदेव पहाडाशी पोचलो. ज्वारीच्या शेतामधल्या वाटेने चालत असताना त्या तेथील शेतकऱ्याने आमचे आदरपूर्वक स्वागत केले. प्यायला ताक व खायला गोड फळे दिली. त्याचे नाव नरसिंहराय असे होते. त्याने आपल्या शेतीतच राहायला घर बांधले होते. एक दिवस त्याच्या घरी राहण्याचा त्याने आम्हाला आग्रह केला. आम्हीही राहायला तयार झालो. तो श्रीपादांचे लीलावैभव आम्हाला सांगू लागला. अहो, माझे नाव नरसिंहराय. माझे आई-वडील लहानपणीच वारले. मी लहानपणी फार दुर्बल व भित्रा पण होतो. लहानपणी मी माझ्या मामांकडे वाढलो. आमची मामी फार भांडकुदळ होती. घरची सर्व कामे मला करावी लागत असत. शेतीचीही कामे करावी लागत. मामांची मुलगी रमणी असे तिचे नाव होते. साऱ्या गावामध्ये तिचे सौंदर्य विलक्षण होते. तशीच ती मोठी सद्गुणी पण होती. तिची देवावर अपार भक्ती व श्रद्धा होती. श्रीकृष्ण हे तिचे आराध्य दैवत होते. ती त्याचीच आराधना करीत असे. मामी मला शिळेपाके अन्न खायला द्यायची. याचे रमणीला फार दुःख होई. मला मिळणारे अन्न ही ती फार कमी देत असे. प्रेम जिव्हाळा तर नाहीच, काम मात्र खूप असे. पण आमची राणी मात्र आईला चोरून मला कधी कधी गोड फळे खायला घालायची, तर कधी गरम अन्न पण मला जेवायला द्यायची. चुकून जर हे कधी मामीने बघितले तर मला मार पडायचा व रमणीलाही मार पडायचा. मामा चांगला होता, पण मामीसमोर त्याचे काहीच चालत नसे. मामी मला कधी कधी दांडग्या मुलांकरवी मारायची. मी आधीच दुर्बल, त्या माराने मी अधिकच अशक्त झालो. माझ्यात भित्रेपणा पण वाढला. त्यामुळे मला आजूबाजूचे लोक दुबळा समजायचे. मी माझ्यापेक्षा लहान असलेल्या मुलांनासुद्धा मी घाबरायचो. समोर कोणी आला तर मला तो दुबळा समजत असे. आमची रमणी फार सुंदर असल्यामुळे तिच्याशी लग्न करायला गावातील तरुण फार उत्सुक होते. पण तिचे प्रेम फक्त माझ्यावरच होते. पण मी तर गरीब व दुबळा व भित्रा पण होतो. माझा मामा शेतीवाडी असलेला श्रीमंत होता. स्वभावाने चांगला होता, पण थोडा धनलोभी होता. मामी भांडकुदळ होती, पण तिची वाहवा स्तुती केली तर ती खुश व्हायची. आमची रमणी मीच तिचा पती व्हावा म्हणून रोज श्रीकृष्णाची प्रार्थना करायची. इतक्यात आमच्या घरी एक ढोंगी साधू आला. तो क्षुद्र मांत्रिक असून कालीमातेची पूजा करायचा. मी भूत भविष्य वर्तमान अचूक सांगू शकतो असा त्याने स्वतःबद्दल प्रचार करायला सुरुवात केली. त्याच्याजवळ काही शक्ती होती. गावातल्या काही लोकांचे भविष्य खरे ठरले होते. त्या साधूने आमच्या मामीला भुरळ घातली. त्याने आपल्या कालीमातेचे पूजेचे ठाण आमच्याच घरी बसवले. रमणीची रोजची पूजेची श्रीकृष्णाची मूर्ती होती, ती त्याने तिथून उचलून बाहेर फेकायला सांगितले. मामींनी या गोष्टीला मान्यता दिली. रमणी जोरजोराने रडू लागली, पण परिणाम शून्य. तिचे कोण ऐकणार? या ढोंगी साधूने तिथे कालीमातेला ठेवून पूजा सुरू केली. कालीमातेला तो कोंबड्यांचा बळी देत असे. त्या रक्ताने सारे देवघर घाण व्हायचे.
त्या क्षुद्र मांत्रिकाने मांसाची कवटी वगैरे विचित्र साहित्य, स्मशान साधना सामुग्री तेथे आणून ठेवली होती. ही तांत्रिक पूजा पूर्ण झाल्यावर घरात असलेल्या गुप्तधनाचा ठेवा तुम्हाला मिळेल व सर्व कुटुंब ऐश्वर्य संपन्न होईल असे त्याने सांगितले होते व त्यावर सर्वांचा तसा विश्वासही बसला होता. त्या मांत्रिकाला वशीकरण विद्या देखील अवगत होती. त्या विद्येने त्याने रमणीचे शील भ्रष्ट करण्याचा बेत आखला होता. तो करत असलेल्या विद्येमुळे रमणीची प्रकृती बिघडू लागली. ती पूर्वीपेक्षा वेगळीच वागू लागली. मध्यरात्री उठून ती रक्तप्राशन करायची. तो मांत्रिक तिला कोंबडी बकरी कापून ते रक्त तिला प्यायला द्यायचा व ती अन्नाऐवजी ते रक्त प्यायची. मांत्रिक म्हणायचा, कालीमाता तिच्यातून निघून गेल्यावर ती पूर्ववत वागेल. या रक्ततर्पणाने कालीमाता शांत व प्रसन्न होऊन गुप्तधनाची प्राप्ती करून देईल असे तो ठामपणे सगळ्यांना सांगायचा. असे सर्वांचे मोठे विचित्र झाले होते. घरात भयंकर भीषण वातावरण होते. कधीकधी घरातली ताटे, वाट्या, पेले आपोआप विहिरीत पडू लागत. घरात जिथे तिथे प्रेताचे सांगाडे दिसू लागले. मध्यरात्री विचित्र आकार व भेसूर आवाज येऊ लागले. सर्व घर जणू स्मशानभूमी झाले होते. त्या मांत्रिकाला हाकलून देण्याची मामाची हिंमत नव्हती. काही काळ ही स्थिती सहन केली तर गुप्तधन लवकर मिळेल, सापडेल या आशेने मामी ही चूप होती. असे सारे अस्ताव्यस्त झाले होते. एक दिवस तो मांत्रिक वशीकरण मंत्र टाकलेल्या रमणीजवळ आला. मंत्रप्रभावामुळे ती त्याला सहज वश होईल अशी त्याची खात्री होती. पण घडले वेगळेच. तो जवळ येताच रमणीने एका लोखंडाच्या वस्तूने त्याच्या डोक्यावर आघात केला. तिने असे का केले हे तिचे तिलाच कळले नाही. वशीकरण मंत्राच्या प्रभावात असूनही ती अशी का वागली हे त्या मांत्रिकालाही कळले नाही. श्रीपादांचे आर्तत्राणपरायणत्व. पहाट होताच एक गरीब ब्राह्मण याचक म्हणून आमच्या घरी आला. आमची रमणी घराबाहेर येऊन त्याला म्हणाली, आमच्या घरात सध्या भूत प्रेत पिशाच बरेच आहेत. तुम्हाला पाहिजे ते भिक्षा स्वीकारावी. त्या ब्राह्मणाने अर्थातच ते नाकारले. त्या याचकाचा चेहरा प्रशांत व उज्ज्वल होता. इतक्यात मामा बाहेर येऊन म्हणाले, अहो, आमच्या घरची परिस्थिती अगदी अस्ताव्यस्त आहे. तुला पाहिजे तशी परिस्थिती निर्माण करणाऱ्या दुष्ट शक्ती तू दानात घेऊ शकतोस. तितक्यात मामीही बाहेर येऊन म्हणाली, भिक्षा द्यायला आमच्या घरात काही नाही. आमच्या घराचे दारिद्र्य तू भिक्षेत घेऊ शकतोस. मी पण त्यावेळी घरातच होतो. मी त्याला म्हटले, मी म्हणजे नरसिंहराय, मामा व मामीचा भाचा. स्वामी, माझ्याजवळ माझ्या आजोबा पंजोबापासून असलेल्या व मला मिळालेल्या एका चांदीचा ताईत आहे. तुमची संमती असेल तर तो ताईत तुम्ही भिक्षा म्हणून स्वीकारू शकता. असे म्हणून मी तो ताईत याचकाला दिला. इतक्यात तो क्षुद्र मांत्रिक कवटी घेऊन स्मशानातून आला व त्या याचकाची अवहेलना करीत म्हणाला, अरे कार्ट्या, तुला हवी असेल तर या कवटीची भिक्षा म्हणून स्वीकार कर. तो याचक नको म्हणाला. इतक्यात काय आश्चर्य घडले. घरात एकदम दिव्य प्रकाश पसरू लागला. आलेला ब्राह्मण अदृश्य झाला. त्या दिव्य प्रकाशामुळे त्या मांत्रिकाचे अंग जळल्यासारखे होऊ लागले. त्या प्रकाशातला एक किरण आमच्या रमणीमध्ये प्रवेशला व ती एकदम ठीक झाली. मामीला एकाएकी अर्धांग वायूचा झटका येऊन तिची वाचा गेली. मामाचे अंग थरथर कापू लागले. माझ्यामध्ये तर आगळे वेगळे बळ व धैर्य संचारले. माझ्या शरीरात नवीन शक्ती प्रवेश करून मी बलवान होत आहे असे मला वाटले. मांत्रिकाच्या तोंडातून रक्तधारा वाहू लागल्या व त्यांच्या सर्व शक्ती नष्ट झाल्या. तो दिव्यप्रकाश आता मानवाकार झाला. ते दिव्य भव्य स्वरूप आर्तत्राण समस्त देवी देवता स्वरूप व आदिमध्यात रहित अशा श्रीपाद प्रभूंचे होते. श्रीपाद प्रभू गंभीर स्वरात सांगू लागले, खरे तर कालीमाता साधकाच्या अंतर्मनात दडलेल्या कामक्रोधादी राक्षस शक्तींचा विध्वंस करते. ती कोंबड्या आणि बकऱ्यांचे बळी मागत नाही. ती बळी मागते तो माणसाच्या मनात असलेल्या राक्षसी शक्तीचा. कालिका रूप धारण करून ती अशा प्रकारचे अनेक बळी मागत असते. खरी कालिका माता प्रेम, शांती, दया वगैरे अशा शुभ लक्षणांनी युक्त असते. खरे तर प्राणमय जगात राक्षस शक्ती, असुर शक्ती, भूतप्रेतादी निर्माण करणारी तीच. आम्ही अनेक आम्ही अनेक अशा अहंकार मिरवणाऱ्या क्षुद्र मांत्रिक या क्षुद्र विद्यांची उपासना करून लोकांना उपद्रव देत असतात. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा मी तिथे अवतार घेतो, असे अभय वचन परमेश्वराने दिले आहे. त्या अक्षय वरदानानुसार श्रीपाद प्रभूंनी अवतार घेतला आहे. मामा म्हणाले, आम्ही आमचे घर धुवून पुसून स्वच्छ केले, क्षुद्र मांत्रिकाला हाकलून दिले. श्रीपादांच्या अनुग्रहामुळे मामींची प्रकृती थोडी सुधारली. श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्ताने रमणीचे व माझे लग्न लावून दिले. तेव्हा त्यांचे वय अवघे 12 वर्ष होते. त्यावेळी ते पिठिकापूरलाच होते, परंतु लीला शरीराने ते पंचदेव पहाड येथे होते. त्या दिवशी त्यांनी आशीर्वादासह ज्या अक्षता दिल्या होत्या त्या आम्ही जपून ठेवल्या आहेत, कारण त्यांची तशी आज्ञाच होती. ते म्हणाले होते, काही काळाने शंकरभट्ट व धर्मगुप्त नावाचे गृहस्थ तुमच्याकडे येतील, त्यांना या अक्षता द्या. आहा हा, किती लीलामय अवतार स्वरूप हे. तात्पर्य. श्रोते हो, श्रीपाद हे पूर्ण ब्रह्मांडांचे स्वामी आहेत. त्यांच्याकडे अनेक लीला आहेत. ढोंगी साधूच्या नादी लागून पूर्ण कुटुंब कसे उद्ध्वस्त झाले ते या कथेत शंकरभट्टाच्या माध्यमातून श्री श्रीपाद प्रभूंनी आपणास योग्य उदाहरणाद्वारे पटवून दिले आहे. कालीमाता कशी असते? ती वाईट कर्मे करीत नाही, उलट दुष्टशक्तींचा नायनाट करते, हे आपणास नरसिंहराय व रमणी या कथेतून कळते. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली ते मला कथेस लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, माझ्या कथा ऐकल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.